जय मित्रांनो, आता जे पुणे शहरचं परिपत्रक जे व्हायरल होत आहे त्यामध्ये काय सत्यता आहे, त्यामध्ये कोणत्या बाबींचा विचार केला गेला आहे, तर काय त्यामध्ये सूचना दिलेल्या आहेत, तर आपण ते सविस्तरपणे जाणून घेण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता एक एक पॉईंट यामधला महत्त्वाचा आहे, त्यामुळे आपण व्हिडिओला स्किप न करता पूर्णचा पूर्ण व्हिडिओ बघू. तर त्या परिपत्रकामध्ये काय दिलेलं आहे तर ते आता आपण समोर बघू. तर आता आपण सविस्तर बघूयात. पोलीस उपायुक्त परिमंडळ 3 पुणे शहर यांचे कार्यालय. तर विषय आहे पोलीस भरती प्रक्रिया राबविण्याकरता मैदान उपलब्ध करण्याबाबत पोलीस भरती 2024-25. तर हे दिनांक 25/10/2025 रोजी प्रसिद्ध झालेलं आहे. तर यामध्ये काय सविस्तर दिलेलं आहे, काय बाबी आहेत यामध्ये, तर आपण सविस्तरपणे बघू. उपरोक्त संदर्भ व विषयान्वये कळविण्यात येते की पुणे शहर पोलीस घटकाचे आस्थापनेवरील पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक भरती 2024-25ची भरती प्रक्रिया लवकर लवकर सुरू होणार आहे. दिनांक 8/10/2025 रोजी झालेल्या पोलीस भरती बैठकीमध्ये माननीय पोलीस उपायुक्त यांनी दिलेल्या निर्देशनानुसार सदर भरतीकरता पुणे शहर घटकात अंदाजे 3 ते 4 लाख उमेदवार येण्याची शक्यता आहे. त्यामुळे सदर मोठ्या संख्येने येणाऱ्या उमेदवारांची भरती प्रक्रिया पोलीस मुख्यालय येथील मैदानावर कमी कालावधीमध्ये पूर्ण करणे शक्य होणार नाही. त्यासाठी सदर भरती प्रक्रिया पोलीस मुख्यालय येथील मैदानाबरोबर एकाच वेळी अन्य मैदानावर राबवणे आवश्यक असल्याबाबत कळविले आहे. तरी परिमंडळ 3 कार्यक्षेत्रातील सिंहगड कॉलेज, वडगाव बुद्रुक, पुणे तसेच इतर महाविद्यालयाचे व्यवस्थापक मंडळ, संबंधित अधिकारी यांच्याशी संपर्क साधून आगामी पोलीस भरती 2024-25ची भरती प्रक्रिया मैदानी चाचणी, शारीरिक मोजमाप व कागदपत्रे इत्यादी राबविण्याकरता मैदान उपलब्ध करून घेण्याच्या दृष्टिकोनातून खालील नमूद बाबींची पाहणी करून त्याबाबतचा अहवाल 3 दिवसात सादर करावा असे कळविण्यात आले. आता हे व्हिडिओ स्किप नको करा, तर ह्या समोरचा बाबी हे महत्त्वाचे आहे. तर हे पहिला पॉईंट आहे, 400 मीटर ट्रॅक धावणे, गोळाफेक या मैदानी चाचणीकरता पुरेशी जागा आहे अगर कसे, भरतीकरता येणाऱ्या उमेदवारांना थांबविण्यासाठी पुरेशी जागा, बैठक व्यवस्था आहे अगर कसे, पुरुष व महिलांकरिता स्वतंत्र स्वच्छतागृह, स्वच्छतागृहामध्ये पुरेसे पाणी पुरवठा व अखंडित वीज पुरवठा आहे अगर कसे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे अगर कसे, उमेदवारांना भरती मैदानात प्रवेश दिल्यानंतर हजेरी घेण्यासाठी रांगा तयार करून बसविण्यासाठी पुरेशी जागा आहे काय, शारीरिक मोजमाप तसेच कागदपत्र पडताळणीसाठी उमेदवारांना किमान 20 टेबल समोर रांगेत बसविण्यासाठी पुरेशी जागा आहे काय. सातवा पॉईंट, तर शारीरिक मोजमाप व कागदपत्र पडताळणीमध्ये पात्र झालेल्या उमेदवारांना चेस्ट नंबर वाटप, बायोमेट्रिक नोंदणी करून डिटेल्स तयार करण्यासाठी पुरेशी जागा आहे का. आठवा पॉईंट आहे, गोळाफेक 100 मीटर, 800-1600 मीटर धावणे या इव्हेंटसाठी पुरेसे मैदान आहे का. मैदान नववा पॉईंट, मैदान मातीचे आहे अगर गवताचे आहे. धावपट्टीची पाहणी करून धावपट्टी धावण्यायोग्य बनविण्यासाठी धावपट्टीवर मुरुम टाकण्याची आवश्यकता आहे का. कार्यालयीन कामकाजाकरिता ऑफिस हॉल व्यवस्था आहे का. भरती परिसरात भरती प्रक्रियेस अडचण निर्माण होईल अशी झाडे झुडपे असल्यास ती काढून परिसर स्वच्छ करणे. भरती परिसरामध्ये अखंडित वीज पुरवठा आहे अगर कसे.
आता बघू. तर तरी आपले पोलीस स्टेशन हद्दीतील परिसरातील कॉलेज, महाविद्यालय यांची पाहणी करून तसेच प्रमाणे सर्व मुद्दे पडताळणी करून आवश्यकता वाटल्यास राखीव पोलीस निरीक्षक, पोलीस मुख्यालय, शिवाजीनगर, पुणे शहर यांच्याशी संपर्क साधून मैदानाचे मोजमाप करण्याच्या संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांना बोलावून घेऊन चर्चा करावी व आगामी पोलीस भरती 2024-25ची भरती प्रक्रिया राबविण्याकरता मैदान उपलब्ध आहे अगर कसे याबाबत सविस्तर अहवाल तसेच संबंधित मैदानाचे मोजमाप व नकाशा इकडील कार्यालयास 3 दिवसात सादर करावा. तर हे संभाजी कदम, पोलीस उपायुक्त, परिमंडळ 3, पुणे शहर यांचं हे लेटर आहे. तर आपण हे सविस्तरपणे बघितलं. तर अशा प्रकारे जे परिपत्रकामध्ये नमूद केलेलं आहे की संबंधित पोलीस आयुक्त यांनी आपल्याला मैदानासमोर मैदानी चाचणी घ्यायची आहे त्याबद्दलची सूचना दिलेली आहे. तर अशा प्रकारे यामध्ये सूचनांचा पूर्णच्या पूर्ण समावेश दिलेला आहे. त्याची पूर्वतयारी, त्या जिल्ह्याची पूर्वतयारी यामध्ये सर्व काही दाखवून दिलेली आहे. जय हिंद.